पाचोरा शहरात सुरू असलेल्या बांधकामाची भिंत अंगावर पडल्याने पाचोरा तालुक्यातील भातखंडे खुर्द येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच तथा बांधकाम कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रविवारी झालेल्या या अपघातात उपसरपंच हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर पाचोरा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भातखंडे खुर्द, तालुका पाचोरा येथील विलास कुमावत, वय एकोणचाळीस, हे येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच पदाची जबाबदारी सांभाळत स्वतः बांधकाम, गावंडी काम करून उदरनिर्वाह चालवित होते. रविवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी पाचोरा शहरातील बळगाव रोडवर बांधकामावर गेलेल्या विलास कुमावत यांच्या अंगावर बांधकामाची भिंत कोसळली. या अपघातात विलास कुमावत हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ पाचोरा येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. दोन दिवस मृत्यूशी झुंज देत असतानाच विलास कुमावत यांचा उपचारादरम्यान मंगळवार दहा सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत विलास कुमावत यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. अत्यंत हसतमुख व शांत स्वभावाचे विलास कुमावत यांचे अकस्मात मृत्यूने परिसरात शोककळा पसरली आहे.